कशा आहेत सांगूया आपण. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला ज्यावेळेस सिलेक्शन क्रायटेरिया, कुणी काय खायला पाहिजे, कुठली गोळी बीपीवाल्याने घ्यायला पाहिजे, कुठली गोळी डायबिटीसवाल्याने घ्यायला पाहिजे, किती डोजमध्ये घ्यायला पाहिजे, किती वेळ अगोदर घ्यायला पाहिजे, असे काही क्रायटेरिया असतात. उलट ॲक्टिव्हिटी केल्यामुळं तुमच्या शरीराचा ब्लड फ्लो हा 10 पटीने वाढलेला असतो. त्या ठिकाणी हृदयाला सप्लाय हा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो, त्यामुळे त्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होतो, हार्टची हेल्थ चांगली राहते. इवन हार्ट अटॅक किंवा इतर प्रकारचे हार्ट डिझीज व्हायचे चान्सेस हे कमी असतात. म्हणून तर म्हणेल, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी संपत्ती असेल तर तुम्ही तुमचं हार्टची स्वास्थ्य खूप छान ठेवू शकता. पण महत्त्वाचं आहे, ज्याला खूप हाय बीपी आहे, ज्याला ऑलरेडी इन्फार्क्ट आहे, ज्याला ऑलरेडी काही हायपोटेन्शनच्या किंवा बीपीच्या गोळ्या चालू आहेत, त्यामध्ये काही स्पेसिफिक ड्रग्ज असतात की नायट्राइट्स वगैरे, ज्यामध्ये की ह्या खाल्लेली गोळी वासोडायलेशन करते, दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन बऱ्याचदा त्या ठिकाणी हायपोटेन्शन किंवा बीपी डाऊन होऊ शकतं, म्हणून त्याला त्रास होऊ शकतो. किंवा एक साधं उदाहरण देतो, जो कुठलीच गोळी दुसरी खात नाही आणि त्याला अटॅक आला, मग त्यावेळेस तुम्ही कोणतं कारण सांगणार? म्हणून याची भीती बाळगू नका. पण काउंटर सेलवर कुठलंही मेडिसिन घ्यायचं नाही. सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टच्या सल्ल्याने जर ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्हाला हार्ट अटॅक वगैरे किंवा अशा गोळ्या खाल्ल्याने कोणाला काही त्रास होत नाही. त्यामुळं हार्टची हेल्थ चांगल्या ठेवण्यासाठी सुद्धा या मेडिसिनचा खूप चांगला फायदा होतो.